सर्व शेतकरी मित्रांना नमस्कार. मी बाळू दशरथ पऱ्हाड, राहणार खोजेवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझा माझ्या पाठीमागं जो गहू दिसतो हा अठ्ठावीस तारखेला पेरलेला आहे, म्हणजे परवाच्या अठ्ठावीसला एक महिना पूर्ण होईल. याला स पेरत्या वेळेस रासायनिक खताचं एकही दाणा टाकलेला नाही आहे, परंतु दुसऱ्या पाण्याला वीस वीस झिरो तेरा ही दीड बॅग टाकलेली आहे, म्हणजे जवळपास पन्नास म्हणजे पंच्याहत्तर किलो. आणि आता हे तिसरं पाणी झालं आहे. तिसऱ्या पाण्याला युरियाचा एक दाणा पण नाही आहे. फक्त मी ॲलो मॅजिक जे धुमाळ सरांनी दिलं मला फवारणीसाठी, ते मी फवारणी केली आहे. तर मला चार पंप लागले होते फवारणीसाठी, परंतु जवळपास एका तीस गुंठ्याला जवळपास एक युरियाची बॅग टाकली असा तो गहू झालेला आहे. फक्त किती ऐंशी एम एल एका पंपाला ते ॲलो मॅजिक औषध फवारणी केली, चार पंप लागले, परंतु युरिया कोणी असं वाटेल की पन्नास किलो युरिया टाकला आहे त्याला, इतका हिरवा झाला. आणि मला शेजारी पण विचारू लागले की तुम्ही युरिया टाकला का, किती टाकला एवढा आठ आठ दहा दिवसामध्ये, म्हणजे आठ दहा दिवस नाही, पाच दिवसापूर्वी फवारणी केली त्याला ॲलो मॅजिकची.